C Marathi, चर्चाही होणारच.
तारदाळ खोतवाडी गावासाठी जलजीवन मिशन अंतर्गत जीवन प्राधिकरण कोल्हापूर यांच्यामार्फत चालू असलेली योजना मागील एक वर्षापासून रखडली आहे. जीवन प्राधिकरणाचे अधिकारी यांच्या या योजनेवर व मक्तेदारावर कोणतंच नियंत्रण नसल्याचं मागील काही महिन्यांपासून जाणवत आहे. याचा नाहक त्रास तारदाळ व खोतवाडीमधील ग्रामस्थांना भोगावा लागतोय. बऱ्याच वेळेला संबंधित अधिकारी यांना कामाच्या दिरंगाईबद्दल व दर्जेबद्दल कल्पना देऊन देखील कोणतीही कारवाई अधिकारी यांच्याकडून झालेली नव्हती. यामुळे माजी ग्रामपंचायत सदस्य विनोद कोराणे यांनी छत्रपती शिवाजी महाराज चौक तारदाळ इथं आमरण उपोषण केलं होतं. याची दखल घेत जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन यांनी योजनेच्या कामाची पाहणी आज प्रत्यक्ष कामाच्या ठिकाणी भेट देऊन केली. यावेळी ग्रामस्थांनी कामातील अनियमितता, त्रुटी व दर्जाबद्दल एस कार्तिकेयन यांना माहिती दिली. एस कार्तिकेयन यांनी जीवन प्राधिकरणचे अधिकारी व मक्तेदार यांना कामातील दिरंगाईबद्दल नाराजी व्यक्त केली. तसेच किती दिवसात योजनेचं काम पूर्ण होणार याबाबत तात्काळ लेखी म्हणणं देण्याबाबत सांगितलं. कार्यकारी अभियंता पवार यांना व्हॉट्सअप ग्रुप बनवून रोजच्या रोज कामातील प्रगतीबद्दल माहिती देण्याच्या सूचना केल्या. हातकणंगलेच्या गटविकास अधिकारी मोकासे मॅडम दर 15 दिवसांनी प्रत्यक्ष कामास भेट देऊन पाहणी करतील आणि मी महिन्यातून एकदा प्रत्यक्ष कामाची पाहणी करणार असल्याचं यावेळी ग्रामस्थांना सांगितलं. तारदाळ खोतवाडी गावातील ग्रामस्थांना पाण्याचा प्रश्न भेडसावतोय. भारत निर्माण नळ पाणी पुरवठा योजनेअंतर्गत दोन्ही गावांना पाण्याचा पुरवठा केला जातो. ही योजना कालबाह्य झाल्यामुळे दोन्ही गावासाठी 52 कोटींची नळ पाणी पुरवठा योजना मंजूर झाली होती. नवीन योजना योग्य पद्धतीनं आणि वेळेत पूर्ण झाली असती तर आता दोन्ही गावातील ग्रामस्थांना पाण्यासाठी होणारा त्रास झाला नसता. तारदाळ ग्रामपंचायतीनं कामातील अनियमितता, गुणवत्तेबद्दल पत्र जीवन प्राधिकरण कोल्हापूर यांना दिनांक 17/3/2025 रोजी दिलं होतं. याची गांभीर्याने दखल संबंधित अधिकाऱ्यांनी घेतली नाही. एस कार्तिकेयन यांनी या योजनेच्या कामात अशाच पद्धतीने लक्ष घालून लवकरात लवकर या योजनेचं काम पूर्ण करून घ्यावं आणि दोन्ही गावातील ग्रामस्थांना न्याय द्यावा अशी मागणी ग्रामस्थांच्यातून होती. C मराठीसाठी तारदाळहून प्रमोद परी.